राजेशजी श्रीखंडे यांचा मोठा पाठिंबा यांना मिळत आहे.
संघट
तर आपण यांची दोन मिनिटासाठी मनोगत ऐकून घेऊया की यांचे काय म्हणणे आहे.
नमस्कार, मी राजेश श्रीखंडे. माझी संघटना समाज समाज संघटना, या माझ्या संघटनेतर्फे तुम्हाला संघटनेला पूर्ण समर्थन. आणि मी सांगतो बावनकुळे साहेबांना सरकारला की सरकार साहेब एकोणीसशे बारापासून कोतवाल होते, त्याच्यानंतर यांना आता मानधन, मानधन म्हणजे कच्ची असते, मानधन म्हणजे परमनंट नसते. फक्त तुम्हाला आज तुम्ही काम करा, उद्या काढून फेकून की असं हे सरकारचं धोरण असते. म्हणून मानधन हे पद्धत नाही पाहिजे. तुम्ही जे क्लासचे म्हटलं हे एकदम बरोबर आहे. त्यामुळे गव्हर्नमेंटचेच तुम्ही आज चोवीस घंटे काम करतात, लोकांची सेवा करतात, पटवारीपेक्षा जास्त काम होते तुमचं, जास्त काम आहे पटवारीपेक्षा. मी बोलू शकतो तहसीलदार साहेबापेक्षा जास्त काम होते, कलेक्टरपेक्षा जास्त काम करतो तुम्ही लोक करतात. तुमचा बेस आहे हा, यांचा बेस आहे. मग ते तर सह्या करते, त्या सयाजीराव आहे, बाकी सर्व सयाजी, तुम्ही मेन आहे. त्यामुळे तुम्हाला खरोखरच चतुर्थ त्यांनी घेतलं पाहिजे. आणि त्यासाठी जे काही लागेल तुम्हाला वाटलं माझी गरज जे बी जेव्हाही लागेल तेव्हा मी उपस्थित करू शकतो. तुम्ही म्हणाल त्यावेळेस येऊ शकतो. तुम्ही फक्त मला फोन करा, मी दोन मिनिटं आलो म्हणजे आलो, एवढं फक्त बोलतो. नमस्कार.
धन्यवाद श्री.